होत्या. इतकं छान शिकवले की खेळ घेतले, परिसर अभ्यास शिकवले, सर्व विषय शिकवले. त्यांनी खूप छान शिकवले, त्यांचा आभार मानते. धन्यवाद.
सामने.
नमस्कार. नमस्कार. आमच्या वर्गात आफिया मॅडम
आल्या होत्या.
आफिया मॅडम आल्या होत्या. त्यांनी लय छान शिकवल्या. हिंदी हिंदी हिंदीची कविता हिंदीची कविता खूप आवडली.
घाबरायचं नाही, लाजायचं नाही.
आज आमच्या वर्गात नंदिनी मॅडम आलत्या. त्यांनी आम्हाला लय छान शिकवलं. त्यांनी आमच्या त्यांनी आमचा खेळ घेतला. धन्यवाद.
वर्गात गणित शि गणित हा विषय शिकवायला स्नेहा मॅडम आलेल्या. त्यांनी आम्हाला गणित हा विषय खूप छान प्रकारे शिकवला. धन्यवाद. मला वर्ग असं पाढे तयार करणे वगैरे खूप छान प्रकारे शिकवलं.
मध्ये शिकवायला खूप जणी आल्या होत्या, पण मला त्यांच्यामध्ये फक्त गणिताच्या टीचर म्हणजे स्नेहा पट्टण ही दीदी खूप आवडली. तिने आम्हाला खूप छान शिकवलं. हिंदीच्या मॅडम, त्यांनी आम्हाला खूप छान शिकवलं. गणिताच्या मॅडमांनी आमची गणितं घेतली, आमची प्रॅक्टिस केली, त्यामुळे आमचं गणितही पक्कं झालं आणि त्यामुळे मी खूप काही शिकले. धन्यवाद.
आले होते, पण मला त्यांच्यात रुपाली दिदी ही आवडली. त्यांनी आम्हाला सायन्स हा विषय शिकवला. रुपाली दिदी, धन्यवाद हे शिकवायला.
आज सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस. या निमित्ताने आपण छात्र अध्यापक दिन साजरा केला. यामध्ये आमच्या वर्ग आमच्या वर्गाला श्लोक सर, कार्तिक सर यांनी आम्हाला खूप छान शिकवलं व सर्व शिक्षकांनी आम्हाला खूप छान शिकवलं. सर्व सर्व शिक्षकांना माझ्यातर्फे शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सर शिकवायला आलते, ते हिंदी विषय शिकवत होते आणि ते खूप छान शिकवले.
श्लोक सर आलेले, त्यांनी आम्हाला खूप छान गणित शिकवले. त्यांनी आम्हाला लसावी मसावी कसे काढायचे हे शिकवले. धन्यवाद.
माझे नाव स्नेहा आहे. मी इयत्ता सहावी अ च्या वर्गाला गणित हा विषय शिकवायला गेले होते. सहावीचे मुलं खूप धिंगाणा घालत होते. मी त्यांना बोलले की तुम्ही शांत बसा, नाहीतर मी तुमच्या मॅ आरती चौधरी मॅडम यांना बोलवेल. मग ती मुलं अगदी शांतपणे बसून त्यांनी गणित शिकली. धन्यवाद.
श्रावणी. मी आज पाचवी तुकडी ब या वर्गाला शिकवायला गेले होते. खरोखरच ती मुलं खूप शांत बसलेली. मला खूप आवडलं आणि मी त्यांना समाजशास्त्र हा विषय शिकवला. त्यांनीही मला खूप छान उत्तरे दिली. म खूप छान उत्तरे दिली. ते थोडेसे धिंगाणाही घालत होते. मग ते थोड्या वेळानंतर शांत बसले. मी त्यांचा खेळही घेतला. मला खरोखरच आज खूप छान वाटले. आज मला कळाले की शिक्षकांना किती किती मोठं काम असतं. त्यांची पण कामं करावं लागतात आणि आमची पण. धन्यवाद.
नाव केतकी जावळकर. मी आज सहावीच्या वर्गात गेले होते, तर मी अ, हिंदी हा विषय घेतला. मी अ, अनेक हिंदीचे वेगवेगळे शब्द घेतले, तर सर्वांनी एक न चुकता बरोबर सर्व शब्द लिहिले. मुलं थोडी धिंगाणा करत होती, पण नंतर सगळे शांत बसली. आणि मला आज कळालं की शिक्षकांवरती मुलांची खूप मोठी जबाबदारी असते, म्हणून कुणीही शिक्षकांना त्रास देऊ नका, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
नाव नंदिनी रमण मुखिया. मी इयत्ता पाचवी तुकडी बोला शिकवले. मोरे सर जे आम्हाला ट्रिक शिकवले गणिताचे, ते जे मी पाचवी बोला शिकवले ते छान छान उत्तरे दिले. ती म्हणले, दीदी तुम्ही छान शिकवले, धन्यवाद.
माझे नाव साधना कुमारी छोटूलाल सानी. मी आज या कार्यक्रमाचे प्रशासकीय अधिकारी बनले. मला प्रशासकीय अधिकारी बनण्याची संधी दिली म्हणून सर्व शिक्षकांची खूप खूप आभार. मित्रांनो, आज काय आहे? शिक्षक दिन कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? Doctor Sarvepalli doctor Radhakrishnan. Doctor सर्व सर्वपल्ली राधाकृष्णन कोण होते? राष्ट्रपती होते. महत्वाचे ते शिक्षकही होते. ते एवढे चांगले शिक्षक होते की दुसऱ्या वर्गातली मुलं त्यांच्या तासाला येऊन बसायचे. मला आज वर्गात शिकवताना शिक्षकांसारखा अनुभव आला. मुले जरा खोडकर होती तरी पण त्यांना शिकवायला मला खूप आवडलं. ते सर्वात महत्वाचे ते माझे मित्र मैत्रिणी होते, तरी पण त्यांना सांभाळायला, शांत बसवायला खूप अवघड होतं. तरी पण मला शिकवायला खूप मज्जा आली. शिक्षकां मला आज कळालं की शिक्षकांचे जीवन कसे असते. कोणी म्हणत होते माझ्याकडे पेन नाही, माझ्याकडे वही नाही, असं कारण सगळे मॅड मॅडमना देत असतात विद्यार्थी. असं ते मला म्हणत होते माझ्याकडे पेन नाही, मी त्यांना गणित हे विषय शिकवले, मला खूप आवडलं. मी सगळ्या वर्गात जाऊन त्यां-, त्यां-, त्यांची वही बघितली, त्यांना साईन दिली, मला खूप आवडलं म्हणून म्हणून धन्यवाद. माझ्यासाठी हे क्षण अविस्मरणीय आहे. धन्यवाद.
मी आज पर्यवेक्षकाची भूमिका निभावली. मी आठवीला शिकवायला गेले होते. हिंदी हा विषय मी घेतलेला. सहावीच्या वर्गावर पण गेले होते खेळ घ्यायला. मला आज कळले की आम्ही शिक्षकांना किती त्रास देतो, शिक्षकांना किती कष्ट असतात त्यांच्या जीवनात. धन्यवाद.
शिवराय डवरे. मला सहाय्यक प्रशासकाचे अधिकारी बनवल्याबद्दल सगळ्यांना आभार मानतो. मी आठवी तुकडीवाला शिकवायला गेलतो, तर मला कोणता विषय शिकवला? मी मराठी विषय शिकवला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव गणेश दत्ता बेजगे. मला मुख्याध्यापक बनवल्याबद्दल सर्वांचे आभार. मी आठवी अ या वर्गाला इंग्लिश विषय हा शिकवायला गेलो, मला खूप आवडले. तसेच मला कळाले मॅडम शिक्षकांना किती किती कष्ट घ्यावा लागतात. नमस् धन्यवाद.
त्या म्हैसूर, त्याचबरोबर आंध्र या भागामध्ये कुलगुरूची भूमिका त्यांनी बजावलेली होती. त्याचबरोबर अनेक विद्यापीठामध्ये कुलगुरूची भूमिका करत करत एका रशिया या देशाचं नेतृत्व आणि त्या ठिकाणच्या समितीचे अध्यक्ष देखील डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याकडे होतं. खरोखर अशी व्यक्ती पुन्हा होणे नाही. एक शिक्षक देशाचा राष्ट्रपती होऊ शकतो हे एक उत्तम उदाहरण आहे. म्हणून तुम्ही देखील त्यांचा आदर्श घ्या. भविष्यामध्ये तुम्ही देखील चांगले शिक्षक बनून देशाचं राष्ट्रपती मुख्य पद भूषवू शकता हे त्यामधून तुम्हाला आपल्या शाळेच्या सर्वांच्या लाडक्या, सर्वांना वयाने लहान असणाऱ्या, खरोखर संगणक देखील आम्ही त्यांच्याकडूनच शिकायला, आम्ही कितीतरी तळमळीने त्यांना विचारतो, तुम्ही आम्हाला देखील थोडं थोडं शिकवा. खरोखर त्या देखील कधी नाही म्हणत नाहीत. सर्वांना सोबत घेऊन सर्वांच्या सोबत राहून काम करणाऱ्या अशा हर हुन्नरी, प्रत्येक बाबतीमध्ये सकारात्मकता दाखवणाऱ्या, बरेच वर्ष आता या शाळेमध्ये त्या आहेत. त्यांचं कार्य खूप छान चालू आहे. विद्यार्थी अनेक त्यांनी घडवलेले आहेत, अनेक शिष्यवृत्तीमध्ये विद्यार्थी त्यांचे लागलेले आहेत.
अशा हरहुन्नरी शिक्षिका आपल्या सर्वांच्या लाडक्या, मी वाघमारे सरांना विनंती करतो की पुढील सूत्र त्यांच्याकडे मी देतो आणि त्यांचा एक यथोचित सन्मान आपल्या शाळेकडून करावायचा आहे. म्हणून आज पाच सप्टेंबरचं औचित्य साधून मी हा सन्मान स्वीकारण्यासाठी आणि त्यांची पुढील भूमिका सांगण्यासाठी वाघमारे सरांकडे मी सोपवतो.
सर्वांच्या आवडत्या, विद्यार्थी प्रिय असणाऱ्या आणि एवढंच नव्हे तर आमच्या शिक्षकांमध्ये सुद्धा प्रिय असणाऱ्या संगणक तज्ज्ञ म्हणून आपण त्यांना ओळखतो आणि छोट्या मोठ्या आमच्या कोणत्याही अडचणींना त्या लगेच त्या ठिकाणी प्रतिसाद देतात अशा ज्योती महाजन मॅडम यांचा नुकताच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ पुणे शहर यांच्या वतीनं आदर्श शिक्षक म्हणून त्यांना त्या ठिकाणी गौरव करण्यात आला. त्या निमित्तानं आपल्या शाळेच्या तर्फे सुद्धा एक छोटासा सन्मान आम्हा सर्व बंधू भगिनींना वाटलं आणि त्यामुळे आम्ही एक पुष्पगुच्छ आणलेला आहे आणि एक छान पैकी असं मानपत्र नाही म्हणणार आपण त्याला, पण शुभेच्छा पत्र आपण त्याला म्हणू. तुम्ही ग्रीटिंग म्हणता ना इंग्रजीमध्ये, तर ते देऊन त्यांचा यथोचित आपण सन्मान करण्यापूर्वी चार ओळी त्यांच्याबद्दल Dr Lata Padekar मॅडम यांनी लिहिलेले आहेत, आपण ते ऐकू आणि
तंत्रस्नेही तत्परतेसाठी करीतो आम्ही सन्मान. शालेय कामकाजासाठी आहे अनमोल योगदान. घ्यावी उत्तुंग भरारी, लाभो सुख समाधान. आदर्श शिक्षक म्हणून तुम्हीच आमचा अभिमान, तुम्हीच आमचा अभिमान. पुढील कार्यक्रमास, पुढील कार्यास आमच्या सर्व शिक्षकांकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. अंकन केलं होतं आपल्या शाळेच्या शिक्षिका Dr Lata Padekar मॅडमसाठी जोरदार टाळ्या. आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी यासाठी सतत त्यांचं लक्ष असतं.
आता ताई, हा हे बघा, ही दिदी गेली गेंगे सर त्यांच्याकडे द्या फोटो, कॅमेरा द्या ना त्यांच्याकडे. गेंगे सर या.